मित्रांनो नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण नेहमीप्रमाणे ज्यावेळी प्रवास करतो तर काही चांगल्या ठिकाणी थांबून आपल्यापर्यंत एक हॉटेलची, त्यातल्या त्यात हॉटेलची माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, मी आता सध्या कन्नड मार्गे मालेगावकडे जात आहे. तर मालेगावला गेल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की शुद्ध शाकाहारी शुद्ध शाकाहारी जेवण कुठे मिळेल आपल्याला? तर मित्रांनो, आम्ही मालेगावला नेहमी जात असतो आणि बरेच जण या शहरामध्ये काही ना काही कामानिमित्त जात असतात. तर या ठिकाणी गेल्यानंतर hotel grand prabhu हा अतिशय चांगला पर्याय आहे. शुद्ध शाकाहारी जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळतं. मुंबई आग्रा मार्गावर नाशिककडे जाताना डाव्या बाजूला मुंगसे गावाजवळ hotel grand prabhu आहे. तर या हॉटेलमध्ये वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतात. इथे साऊथ इंडियन, कॉन्टिनेंटल आणि आपले महाराष्ट्रीयन जेवण या ठिकाणी चाखायला मिळतं. शेंगदाण्याचं कूट करून जे कालवण बनवतो त्याला झिरकं म्हणतात या भागामध्ये, नाशिकमध्ये झिरकं अतिशय अप्रतिम आहे. तर मित्रांनो, आता मी सध्या चाळीसगावच्या घाटामध्ये आहे. तुम्ही हा निसर्गरम्य परिसर बघू शकता. जवळपास सात ते आठ किलोमीटरचा हा घाट आहे. जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर असे दोन जिल्हे आणि दोन विभाग मराठवाडा खानदेश या घाटामुळे जोडले जात आहेत. इथे सध्या ट्रक बंद आहेत, पूर्णपणे ट्रक बंद आहेत. त्यामुळे तुम्हाला आता इथे वाहतूक खूप तुरळक दिसत असेल. एकदम तुरळक वाहनं आहेत, छोटी छोटी वाहनं आहेत, तीच तुम्हाला इथे धावताना दिसतील. तुम्ही हा परिसर बघा मित्रांनो, पूर्णपणे जंगल आहे. गवताळा अभयारण्याचा हा भाग येतो आणि सध्या पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे निसर्ग पूर्णपणे खुललेला आहे. इथे बरेच जण थांबून सेल्फी घेतात, व्हिडिओ काढतात, तिथल्या आठवणी जपून ठेवतात. मित्रांनो, इथली अजून आठवण तुम्हाला जपून ठेवावं लागणार काही वर्षांनी, कारण जर बोगदा झाला तर कदाचित हा मार्ग बंद होऊ शकतो. त्यामुळे आता सध्या हा नजारा आपल्या आठवणीत ठेवण्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही करतोय. इथून आता उतरता प्रवास सुरू होतो मित्रांनो. पूर्वी चाळीसगावच्या घाटामध्ये खूप ट्रॅफिक जाम होत होती. अनेक तास हा जो घाट आहे तो जाम असायचा. अनेकांना या घाटातून जाताना खूप भीती वाटायची, परंतु आता पर्यटनाचं एक केंद्र झालेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर मित्रांनो, मुख्य मुद्दा, तुम्ही जर मालेगावला जाणार असाल तर हॉटेल ग्रँड प्रभूला जरूर भेट द्या, तिथल्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला, चॅनलला तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.